याच्या अगोदर एवढे कांदे टिकवत टिकत नव्हते पण आता या ठिकाणी आमचे कांदे पर्यंत टिकतात या ठिकाणी आम्ही चॅनल वरती ते सर्च केलं त्या ठिकाणी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी सगळी संपूर्ण माहिती आली त्यानुसार आम्ही या ठिकाणी तुम्हाला कॉल केला सरांना आम्ही दोन वर्ष झाले वापरतो खत टिकून क्षमता कांद्याची चांगली वाढली पहिल्या वर्षी चांगले या ठिकाणी टिकवून क्षमता वाढल्यामुळे आम्ही दुसऱ्या वर्षी सुद्धा या ठिकाणी वापर केला खताचा याच्या अगोदर एवढे कांदे टिकत नव्हते पण आता या ठिकाणी आमचे कांदे डिसेंबर पर्यंत टिकते आता पण पुन्हा या ठिकाणी घेतलेला आहे आम्ही ही खतं दोन वर्षापासून वापरतो त्याच्या आधी खत वापरत नव्हत्या त्याआधी सडत होते आता ते सडत नाहीत आता चांगले निघतात आणि ह्या वर्षी पण आम्ही तिसऱ्या वर्षाला पण टिकतो वापरणारे कांद्यांमध्ये टिकायला पण चांगले टिकतात आणि खराब पण होत नाही आता क्वालिटी पण चांगली आहे आणि कांद्याला डबल पत्ती पण आहे टिकवण क्षमता पण चांगली आहे दरवर्ष दरवर्षी आम्ही पाच एकरासाठी घेतो दरवर्षी